संगमनेरचे आमदार हे पाताळयंत्री आमदार म्हणून आहे, कारण अकोल्यामधील जे पक्षप्रवेश आहेत आणि पक्षाचे लोक फोडले त्याला बहुसंख्य ह्या अमोल खताळ यांनी शिंदे सेनेमध्ये खूप खूप लोक आपल्या पक्षामध्ये घेण्याचा उद्योग चालवलेला आहे आणि त्यामुळं कदाचित त्याला शह म्हणून आपले जे आमदार आहेत एक बाळासाहेब थोरात, तर हे पक्ष बदलून आता एक नवीन की अशा पद्धतीचा एक भाजपमध्ये जातील किंवा एक कुठल्या ज्या सत्ताधारी पक्ष आहेत त्याच्यामध्ये जातून जाऊन हे लोकसभेची जागा मिळवतील अशी एक शक्यता निर्माण झालेली आहे किंवा लोक तशा पद्धतीने त्यांनी तसं करायला पाहिजे अशा पद्धतीचे काही लोक बोललेले आहेत की आता त्यांना तोच पर्याय असू शकतो. कारण खताळ हे एकंदरीत दृष्टिकोनातून सर्व दृष्टिकोनातून वरचढ वरचढ होऊ लागलेले आहेत तालुक्यामध्ये. आणि आता जे पारंपरिक राजकारण आहे तर अकोले तालुक्यामध्ये मधुकर पिचड आणि वैभव पिचड यांना आता त्या तालुक्यातून जवळजवळ लोकांनी त्यांना एक कार्यकर्ते वगैरे त्यांचे जवळजवळ संपत चाललेले आहेत. वैभव पिचडचे कार्यकर्ते एकंदरीत दृष्टिकोनातून ते आपले अजित पवार गटामध्ये गेलेले आहेत. डॉक्टर किरण लहामटे आणि हे एकोणतीसचा उमेदवार म्हणून डॉक्टर किमे किरण लहामटे हे परत प्रयत्न करत आहेत. तसंच दोन हजार एकोणतीसचा उमेदवार म्हणून संगमनेरमध्ये अमोल खताळ विधानसभेचे उमेदवार म्हणून तोही त्यांचा प्रयत्न चाललेला आहे आणि ते बरोबर आहे. कारण एक लक्षात तर वर वस्तुस्थिती घेतली की संगमनेर तालुक्याच्या ज्या सीमा आहेत, संगमनेर तालुक्याच्या सीमाला पूर्व सीमेला जो राहता तालुका आहे तो भाजपचा आहे, विरुद्ध इथं काँग्रेसचा एकही माणूस नाही आहे. त्यानंतर एक साकूर किंवा मांडव या भागातल्या पारनेरचा सीमा आहे, तिथं एक अजित पवार गटाचा आमदार आहे, म्हणजे हा एक प्रकार वेगळाच आहे तिथं. त्यानंतर इकडं आपला जर नारायणगाव किंवा या भागामध्ये जर बघितलं आपलं तर त्या भागामध्ये देखील एक शिवसेनेचा आमदार आहे. तसंच एक सिन्नरमध्ये आपले कृषीमंत्री कोकाटे हे अजित पवार गटाचेच आमदार आहेत. त्यामुळं ह्या संगमनेर तालुक्याला चारही बाजूनी काँग्रेसला घेरण्यामध्ये हे व्यवस्थितपणे यशस्वी झालेले आहेत आणि मग यांचे कार्यकर्ते ह्या संगमनेर तालुक्यामध्ये प्रचाराला येऊन काही वेगळा करू शकतात. परंतु काही लोकांनी असं सांगितलं की आता हे जे आपले बाळासाहेब थोरात आहेत हे कधी न डगमगणारे असे नेते आहेत आणि ते ऐनवेळेस असा निर्णय घेऊ शकतात की हे अमोल खताळ असोत किंवा व इतर तुमचे डॉक्टर किरण लहामटे असोत किंवा माणिकराव कोकाटे असोत किंवा इकडचे काशीनाथ दाते असोत पारनेरचे, असे जे लोक आहेत, तर हे जे आमदार आहेत या सगळ्या आमदारच्या दृष्टिकोनातून, कारण आता इथे दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये हा मतदारसंघ बदलणार आहे. म्हणजे हा जो शिर्डी मतदारसंघ राखीव आहे तो आता राहणार नाही आहे. आणि मग तो मतदारसंघ जर राहणार नाही, कारण मतदारसंघाची पुनर्रचना होणार असल्यामुळं हा खुला मतदारसंघ होणार आहे. आणि मग खुला मतदारसंघ होणार असल्यामुळं हे बाळासाहेब थोरात हे अशी एक फिल्डिंग लावू शकतात किंवा या संपूर्ण दृष्टिकोनातून एखाद्या पक्षात मग ते भाजपमध्ये जाऊ शकतात, पक्ष बदल करून किंवा कुठे जाऊ शकतात आणि तिथून ते लोकसभेचं तिकीट मिळवून एक महाराष्ट्राचे मंत्री म्हणून लोकसभेमधून मध्ये जाऊन कामगिरी करू शकतात, असा काही लोकांचा एक बोलण्यामधून निर्माण झालेला आहे. आणि कदाचित तसं जर झालं तर संगमनेर तालुका, कारण संगमनेरचा एकही खासदार अद्यापपर्यंत झालेला नाही आहे. संगमनेर फक्त तालुक्यामध्येच राहिलेलं आहे, विधानसभेपर्यंतच राहिलेलं आहे. तसं जर पाहिलं तर श्रीरामपूरचे अण्णासाहेब शिंदे हे खासदार होते. त्यानंतर कोपरगावचे जे आपले शंकररावजी काळे हे खासदार होते. त्यानंतर एक सिन्नरचे आता दा वाजे हे खासदार आहेत. म्हणजे अशा पद्धतीने जर बघितलं तर हे खासदार म्हणून सगळ्या पद्धतीने गेले. आणि जुन्नरचे जे खासदार होते ते आपले विघ्नहर कारखान्याचे चेअरमन निवृत्ती शेठ ते खासदार होते. मग फक्त आता राहिला आहे खासदार फक्त संगमनेरचा, त्यामध्ये राहत्याचे जे बाळासाहेब विखे होते तेही खासदार होते. म्हणजे सर्व तालुक्यातील जे खासदार आहेत, आता पारनेरचे पारनेरचे खासदार आहेत. मग आता राहिले खासदार कुठले तर फक्त संगमनेरचे. आणि संगमनेरचे हे खासदार हे बाळासाहेब थोरातांनाच मिळणार, यामध्ये काही शंभर टक्के खात्री आहे. कारण खासदार सिन्नरचे खासदार आहेत, एक लक्षात घ्या. त्याच्यानंतर राहत्याचे खासदार आहेत, त्याच्यानंतर पारनेरचे खासदार आहेत, त्याच्यानंतर एक आपण बघितलं तर जुन्नरचे खासदार आहेत. म्हणजे सगळ्या भागातून प्रत्येक तालुक्यातून खासदारपद प्रत्येक तालुक्याला मिळालं आहे, फक्त संगमनेरला खासदारपद मिळालेलं नाही. आणि ते मिळवण्यासाठी हे बाळासाहेब थोरात हे काही अशी कलाटणी देतील की तालुक्यातील लोकही आश्चर्यचकित होतील. आणि बाळासाहेबांनी जर समजा खासदारकीला जर उभं राहण्याचं ठरवलं किंवा एखादं पक्षांतर करूनसुद्धा, तर ते आपल्या केंद्रामध्ये निश्चित मोठ्या पद्धतीचे मंत्री होऊ शकतात. कारण त्यांच्याकडे तेवढी अनुभव आहे, त्यांच्याकडे तेवढी शक्ती आहे, त्यांच्याकडे तेवढे लोकसभाच्या दृष्टिकोनातून कार्य करण्याचं जे बळ आहे ते आहे. आणि ते तसं घडल्यास संगमनेरमध्ये काही आश्चर्य वाटू नये. आणि मग तसं जर घडलं तर त्यांचे जे एक थोरात आहेत त्यांच्या कन्या, तर त्या कन्या कदाचित परत याच प्रचारासाठी येतील आणि परत बाळासाहेब थोरातच हे अनुभवी नेतृत्व आहे, हे यांचा उपयोग, या अनुभवी नेतृत्वाचा उपयोग आपल्या भारताला होऊ शकतो म्हणजे संपूर्णपणे. आणि त्या दृष्टिकोनातूनच ही रणनीती किंवा एक पक्ष प्रवेश हे चाललेले आहेत. कारण आता कोल्हापूरमध्ये जे आम्ही आता एक व्हिडिओ केला तेथे ते भाजपवाल्यांचे सदा असं सांगितलेले आहे की तुम्ही जो कार्यकर्ता दिसेल त्याला गळाला लावा आणि आपल्या पक्षात आणा, जो माणूस दिसेल त्याला धरा आणि आपल्या पक्षात आणा. आणि म्हणजे त्यांचं तत्त्व जे आहे, जो कार्यकर्ता मिळेल त्याला आपल्या पक्षात आणा, जो नेता मिळेल त्याला आपल्या पक्षात आणा, त्यानंतर आपण त्यांचा सत्कार करू आणि त्यांना मोठं पद देऊ. तर हे बाळासाहेब देखील बाळासाहेब अशा पद्धतीचा विचार करू शकतात किंवा हे लोकच त्यांच्याकडे येतात जाळं टाकायला की तुम्ही आमच्या पक्षात या, आम्ही तुम्हाला मोठं पद देतो. आणि तसं जर घडलं, दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीचीच नांदी सुरू झाली, या जिल्हा परिषद निवडणुका ह्या दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीच्या पर याची नांदी आहे असं समजा. हे म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून हा संगमनेर तालुका यावेळेस खासदार देईल अशी एक शक्यता निर्माण झाली आहे. आता अकोल्याचं पाहिलं तर अकोल्याचा खासदार आहे आपला भाऊसाहेब वाकचौरे, तो अकोल्याचा आहे, पण मतदारसंघ शिर्डी जरी असला म्हणजे आपल्या एक लक्षात घ्या, संगमनेर वगळता प्रत्येक तालुक्यामधून एक एक खासदार दिलेला आहे. संगम आता परत त्या खासदारांची एकदा नावं लक्षात घ्या. सिन्नरमधून वाजे, राजाभाऊ वाजे हे खासदार आहेत एक. त्यानंतर अकोलेमधून आपले भाऊसाहेब वाकचौरे हे खासदार आहेत. त्यानंतर एक आपल्या जुन्नरमधून निवृत्ती सेठ शेरक शेरकर हे खासदार आहेत. त्यानंतर पारनेरमधून आपले सध्याचे जे खासदार आहेत ते आहेत. त्यानंतर <clears throat> एक आपल्या बाळासाहेब विखे हे राहत्यामधून खासदार आहेत. म्हणजे हे जे संपूर्ण खासदार आहेत आणि पारनेरचे जे लंके साहेब आहेत ते खासदार आहेत. म्हणजे आपल्या संगमनेरच्या भोवतीच्या प्रत्येक तालुक्यामधून खासदार झालेला आहे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि फक्त संगमनेरला खासदार नाही, तेव्हा ही खेळी जर बाळासाहेब थोरातांनी जर केली तर संगमनेर हे खासदाराचं गाव होऊ शकतं, हा एक महत्त्वाचा भाग आहे. कारण विधानसभेचं काय आहे तर विधानसभेचं थोडंसं कमीच असतं, परंतु हा जो एकंदरीत दृष्टिकोनातून खासदार आहेत. आता त्याच्यामध्ये फार खासदाराची शक्ती फार मोठी आहे हे लक्षात घ्या. कारण संपूर्ण आता शरद पवारच्या गटात बारामतीचे तीन खासदार आहेत, चार खासदार आहेत बारामतीचे जर ज बघितले तर सध्याच. आणि एक अजित पवार त्यांची पत्नी खासदार, त्याच्यानंतर शरद पवार खासदार, त्यांची पत्नी मुलगी खासदार, त्यांचे म्हणजे अशा पद्धतीचे सगळे खासदार आहेत. एका तालुक्यातून चार चार खासदार आहेत आणि आमच्या संग संगमनेरला खासदार नाहीत असं काही लोक म्हणत आहेत. आणि म्हणून बाळासाहेब हा एक विचार करतील अशी त्यांना एक आशा आहे. आणि भाजपचे कार्यकर्ते त्यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी एक खूप प्रयत्नही करत आहेत, अशा काही बातम्या आलेल्या आहेत. कारण एक सा साधारणपणे हा जो पुढला प्रवास आहे, चार आता किती तीन चार वर्ष तर राहिले साधारण पुढल्या निवडणुकीला, आणि तोपर्यंत हा तो प्रकार करणार हे ते शंभर टक्के खरंच आहेत. म्हणजे अमोल ख खताळाचं जे राजकारण आहे चाललेलं आहे ते त्याच दृष्टिकोनातून चाललेलं आहे की दोन हजार एकोणतीसला अकोलेमधून डॉक्टर किरण लहामटे, त्यानंतर संगमनेरमधून पुन्हा अमोल खताळ, अशा पद्धतीचं हे त्यांच्या व्यूहरचना चाललेल्या आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून हे लोक आपल्या आपल्या पक्षामध्ये लोकांना घेत आहेत. ठीक, आता आमचा हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि हे सगळं क केल्यानंतर एक आपली कॉमेंट करा की तुम्हाला या संदर्भामध्ये खरं काय वाटतं काय नाही ते. आणि यामधून ही कॉमेंट करून या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.
A T M new world या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून कॉमेंटही.